रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजी पाटील यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना नेहा पवार नावाच्या महिलेने हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे.
आमदार शिवाजी पाटील यांना वारंवार व्हॉट्सअपवरून त्यांना अश्लील छायाचित्रे पाठवून दहा लाख रुपयांची मागणी केली आहे. या प्रकरणी आमदार शिवाजी पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. पोलिसांनी या प्रकरणी पवार नावाच्या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला. ठाण्यातील हिरानंदानी येथे राहणारे शिवाजी पाटील हे अपक्ष आमदार म्हणून चंदगड तालुक्यातून निवडून आले आहेत. निवडणुकीच्या पूर्वी एका अनोळखी क्रमांकावरून त्यांना व्हॉट्सअपवर कॉल आला होता, परंतु आमदार पाटील यांनी अनोळखी क्रमांक असल्यामुळे तो उचलला नाही. परंतु त्याच क्रमांकावर वारंवार फोन येऊ लागल्याने पाटील यांनी तो कॉल घेतला होता. फोनवर एका महिलेचा आवाज आला. मी तुम्हाला ओळखते, तुमच्यासोबत मैत्री करायची आहे, असं ती म्हणाली. पाटील यांनी कॉल कट करून त्याकडे दुर्लक्ष केलं, परंतु ती वारंवार कॉल करू लागल्याने अखेर पाटील यांनी तिचा फो मोबाईल क्रमांक ब्लॉक केला. आमदार निवडणुकीच्या रणधुमाळीत असताना त्यांना दुसऱ्या क्रमांकावरून कॉल आणि मेसेज येऊ लागले. महिलेचा आवाज आल्याने त्यांनी तिचे नाव व पत्ता विचारला असता तिने स्वतःचं नाव नेहा पवार सांगून पत्ता देण्यास नकार दिला. नेहा पवार नावाची महिला दररोज त्यांच्या मोबाईलवरील व्हॉट्सअपवर अश्लील चित्र पाठवू लागली. पार्टीचा नकार दिला असता तिने त्यांना पोलीस ठाण्यात तक्रार देण्याची धमकी दिली होती. एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आमदार पाटील यांना या महिलेने कॉल सुरू केले होते. तिने पाटील यांना धमकी देऊन दहा लाखाची मागणी केली होती. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.